हिंदूहृदयसम्राट शिवसेना प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब ठाकरे यांचा आज 12वा स्मृती दिवस. स्मृतिदिनानिमित्त प्रथमतः मी त्यांना महाविकास आघाडीच्या वतीने विनम्र अशा प्रकारचं अभिवादन करतो. अभिवादन करत असताना बाळासाहेबांनी महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाच्या दृष्टिकोनातून देखील मराठी मनाचा मानबिंदू तसेच हिंदुत्वाचे ज्वलंत पुरस्कार प्राप्त केलेलं अशा प्रकारचं व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं काळाने आपल्यातून हिरावून नेल्यानंतर शिवसेनेचीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्र राज्याची, देशाची देखील कधी न भरून निघणारी अशा प्रकारची हानी त्या काळामध्ये झालेली आहे. आज श्रद्धेय बाळासाहेबांच्या संदर्भामध्ये बोलण्या इतके निश्चितच आपण मोठे नाही आहोत, तरी देखील बाळासाहेबांना आदरांजली अर्पण करत असताना त्यांनी केलेल्या ज्या ज्या काही गोष्टी हिंदुत्वाच्या दृष्टिकोनातून असतील किंवा देशाच्या अखंड एकतेच्या आणि अखंडतेच्या दृष्टिकोनातून असतील, त्यांनी केलेलं कार्य कायमच महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या देखील कायमच स्मरणात राहील. बाळासाहेब अमर होते, अमर आहे आणि अमर राहतील.
हिंदूहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा 12वा स्मृती दिन आहे. त्यानिमित्त आज शिवसेना व शिवसेनेचे घटक पक्ष आम्ही सर्व मिळून बाळासाहेबांना स्मृती दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी इथे जमलेलो आहे. बाळासाहेब ठाकरेंबाबत बोलणं झालं तर असं होईल की सूर्याला आपण दिवा दाखवतो. त्यामुळे मी माझे दोन शब्द एवढंच बोलेल की बाळासाहेब ठाकरे हे अमर होते आणि अमरच राहते. जय हिंद, जय भारत.